नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दोन जुलै. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. आपण आता दुपारच्या अपडेटमध्ये सांगणार आहे की कोणत्या ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे किंवा चालू आहे किंवा कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण आजची दुपारची अपडेट घेऊया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी नाशिक या ठिकाणी सकाळचं वातावरण ढगाळ होतंच आणि त्या ठिकाणी थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडत होता. पण दुपारनंतरसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी, त्र्यंबक तसेच निफाड, वणी, सटाणा, मालेगाव, सापुतारा तसेच आहवा या ठिकाणीसुद्धा सकाळचं दुपारचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसत आहे किंवा अंदाज त्या ठिकाणी पडण्याचा आहे. त्याचबरोबर वलसाड, सेलवास, डहाणू, पालघर तसेच वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव गोरेगाव चिपळूण तसेच रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर मुंबई, खोपोली, नेरळ या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर राजापूर, पणजी, सावंतवाडी या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे. पुणे विभागात जर बघितलं आपण तर पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, सातारा, वडूज तसेच कराड, विटा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसत आहे. मात्र दौंड, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, राहू, परांडा, कुर्डवाडी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे. मात्र तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पावसाचा सरी पडू शकतात. सांगोळे सांगोले तसेच अकलूज, माहोळ या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तसेच कराड, इस्लामपूर, तासगाव, सांगली, कोडोली, कुची, जत, शंख, तिकोट, विजयपूर, अठाणी तसेच सांगली, कोल्हापूर तसेच कुरांडवाड या ठिकाणीसुद्धा वातावरण दुपारचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार सुमारास बघायला भेटू शकतो. तसेच कोल्हापूर, सांगली तसेच निपाणी या ठिकाणीसुद्धा दुपारचा अंदाज हा मुसळधार पावसाचा किंवा मध्यम स्वरूपाचा असू शकतो, पण त्या ठिकाणी दुपार सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. तसेच तुम्ही बघू शकता जामखेड, कलाम, काईज, बीड, करमाळा, परांडा, बार्शी, कर्जत, श्रीगोंदा, राळेगाव, खाडा, अहिल्यानगर, पाथर्डी, शिरूर या ठिकाणी मात्र दुपारचं हवामान हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला दिसत नाही किंवा पडला तर हा फक्त पावसाचा सरी पडू शकतात. तसेच श्रीरामपूर, गंगापूर, कोपरगाव, वैजापूर तसेच येवला, तेलवड, मनमाड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडताना दिसणार नाही, फक्त हलके वारे आपल्याला त्या ठिकाणी जाणवणार आहे. तसंच संभाजीनगरच्या विभागात बघितलं तर संभाजीनगरच्या Shendra M I D C, Pimpri, Limbe Jalgaon, Bidkin तसेच डाकेफळ, पाचोड, ईश्वरनगर, अंबड तसेच गोलाबांगरी, जालना तसेच थारगाव, बढानपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही दोनच्या सुमारास दुपारनंतर. त्याचबरोबर आपण इकडे जर बघितलं तर ते कन्नड, चाळीसगाव, तेलवड, सिल्लोड, माहोरा, चिखली, तसेच अजंठा, बुलढाणा, मोटाला, जामनेर, पाचोरा, परोळा, एरंडोल, धुळे, तसेच जळगाव, भुसावळ, मखलापूर मखलापूर तसेच खामगाव, जळगाव, जामोद, तसेच बरा बुऱ्हाणपूर या ठिकाणी दुपारच्या सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर अंमळनेर, परोळा, धुळे या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मात्र शिरपूर, सेंधवा, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर आपल्याला दिसत आहे. हे आता हे वातावरण किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तुम्ही आता बघितलं तर दो दुपारच्या सुमारास आपल्याला हे वातावरण पावसात दिसत आहे, पण रात्री सुमारास दहा अकरा सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होत आहे. मालेगाव किंवा नाशिक विभागामध्ये बघितलं तर नाशिक, निफाड, वणी, सिन्नर, येवला, कोपरगाव, वैजापूर, तेलवड, मनमाड, सटाणा या ठिकाणी <clears throat> रात्रीचं हवामान हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला रात्री सुमारास जाणवणार नाही, पडणार नाही. तसेच चाळीसगाव, कन्नड, सिल्लोड, पाचोडा पाचोरा, धुळे, एरंडोल या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास जो पाऊस दिसत होता तो संध्याकाळी आपल्याला दिसणार नाही. दहाच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. मात्र नाशिकच्या काही भागामध्ये म्हणजे इगतपुरी तसेच राजूर या ठिकाणीच फक्त रात्री सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडण्याचा अंदाज दिसत आहे. सिल्वास, डहाणू, पालघर तसेच पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली या ठिकाणी, गोरेगाव या ठिकाणी दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला रात्रीच्या सुमारासुद्धा दिसत आहे. तसंच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कराड, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी रात्री सुमारासुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपण ही बघितली उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या अपडेटमध्ये आपण पुन्हा एकदा भेटणारच आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला मित्रांनो, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये.